वीस एक देश एक निवडणूक याच्या अपक्षामध्ये अपक्षामध्ये मी माझे विचार मांडत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. माझे वडील एका सुताराकडे गेले आणि त्याला टेबल आणि खुर्ची बनवण्यासाठी सांगले. कित्येक दिवस लोटले गेले, तो सुतार माझ्या वडिलाला टेबल आणि खुर्ची बनवून दिला नाही. मग एके दिवशी माझे वडील कंटाळून त्या सुताराकडे गेले आणि त्याला म्हटले, माझ्या टेबल आणि खुर्चीचं काय झालं? त्यावेळेस तो सुतार माझ्या वडिलाला म्हणतो, झाड लावलेलं आहे, तो वाढेल, मग मी त्याला कट करेल, नंतर तुम्हाला टेबल आणि खुर्ची बनवून देईल. विद्यार्थी मित्रांनो, ह्या त्यानं जे झाड लावलं होतं ते झाड होतं केळाचं. ह्याच गोष्टीप्रमाणे हे राजकारणी लोक एक देश एक निवडणूक योजना लागू करून आपल्या हातामध्ये केळं दिल्याशिवाय राहणार नाही. जी योजना स्वतःमध्ये असंवैधानिक आहे, जी योजनाचं भविष्य काय ते आपल्याला माहित नाही, ज्या योजनेचं छायाचित्र काय ते आपल्याला माहित नाही, जी योजना भारताच्या मूलभूत घटकाचं खंडन करते ती योजना विकास नसून केवळ आणि केवळ विनाश आणू शकते. विद्यार्थी मित्रांनो, ते माझ्या मुद्द्यात मी स्पष्ट करून दाखवतो. तुम्ही म्हणता वेळोवेळी निवडून घेतल्याने निवडणुकीचा खर्च कमी होईल, परंतु विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा आणि विधानसभाचा निवडणुका एकाच वेळी घेतल्या तर निवडणुकीचा खर्च दुप्पट तिप्पट पटीने वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे भारताला आर्थिक नुकसान पोहोचू शकते. मग हे आर्थिक नुकसान भरून करण्यासाठी हे सरकार जनतेला टार्गेट करते, जसं की गॅसच्या किमतीत वाढ आणि पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये वाढ करते. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे आचारसंहिता लागू करण्यात मोठी अडचण निर्माण होते. मित्रांनो, देशात सर्वत्र निवडणूक होत असल्याने आचारसंहिता लागू करणे व आचारसंहितेचे पालन करून घेणे याचे नैतिक प्रक्रिया आहे ते खोळंबल्या जाणार. माझा तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ते गुंतागुंतीची बनते. देशात सर्वत्र निवडणूक होत असल्याने निवडणुकी व्यवस्थित पार पाडून घेणे कठीण जाणार. मग ईव्हीएम मशीनची गरज कशी पुरवली जाईल याच्याकडे कोणी लक्ष दिलं का? मग अजून खर्चाचे खर्च वाढेल. माझा चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे मतदारामध्ये गैरसमज निर्माण होणे. वेळोवेळी निवडणूक होत असल्याने स्थानिक पक्ष आणि राजकीय पक्षांना जनतेचा सामना करावा लागत होता, परंतु एक देश एक निवडणूक लागू झाली तर ते जनतेचा सामना जनता योग्य त्या पक्षांना मतदान देण्यास चुकेल. विद्यार्थी मित्रांनो, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट या ज्या कालखंडामधल्या कालखंडामधल्या निवडणुका झाल्या ते एक देश एक निवडणूक प्रमाण झाल्या, परंतु त्यावेळेचे नेते आणि त्यांचे विचार आणि आताचे नेते आणि त्यांचे विचार या जमीन आसमानचा फरक आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या बुलढाणामध्ये राज्य महामार्गावर काही प्रवासी बस करत असतात, बसमध्ये प्रवास करत असताना त्या बसला आग लागते आणि त्या आगीमध्ये काही प्रवासी मृत्युमुखी पावतात. त्या मृत्युमुखी पावलेल्या प्रवासाची स्मशानभूमीमधली आग थंडी पण झाली नसेल, परंतु हेच राजकीय नेते त्या राजभवनामध्ये उपमुख्यमंत्र्याची शपथ घेताना आपल्याला दिसून येतात. महोदय, तुमच्या अनुमतीने एक देश एक निवडणूक याच्या समर्थात समर्थामध्ये माझे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मी ते मांडू इच्छितो. भारतीय संविधान कलम तीनशे छप्पन मध्ये आणीबाणीच्या काळामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा जो काही कायदा आहे तो कायदा एक देश एक निवडणूक लागू झाली तर त्या कायद्याचं काय होईल? प्रश्न क्रमांक दुसरा, एक देश एक निवडणूक प्रमाणे जर आपण निवडणुका घेतल्या आणि काही काळानंतर एखादी सरकार अविश्वास ठरावानं बरखास्त झाली आणि दुसरा अन्य पक्ष बहुमत सिद्ध केला नाही तर त्या देश त्या राज्यामध्ये काय केलं पाहिजे? प्रश्न क्रमांक तिसरा, अदलबदल कायदा अँटी डिफेक्शन लॉ भारतीय अनुच्छेद दहा मध्ये दिलेले सर्व कायदे हटवले जातील, मग खुलेआम आमदार आणि खासदार यांची खरेदी चालू केली जाईल, त्यावेळेस काय केलं पाहिजे? अठ्ठावीस राज्य, नऊ केंद्रशासित प्रदेश, पाचशे त्रेचाळीस निवडणूक आयोग, दोन हजार चव्वेचाळीस छोटे छोटे राजकीय पक्ष या देशासाठी, आपल्या स्वतंत्र जातीसाठी आणि आपल्या धर्मासाठी अहोरात्र झटतात. त्या छोट्या छोट्या पक्षाचं भविष्य अखेर काय होईल? या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कोणाकडेच नाही. मला हे प्रश्न विचलित करून टाकतात. मला जेव्हा आठवण येते सतरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अटलजी यांची सत्ता तेरा महिन्यामध्ये पडली. एवढेच नव्हे तर दोन हजार सोळा मध्ये तमिळनाडूमध्ये एकाच राज्यामध्ये एकाच वर्षामध्ये तीन तीन मुख्यमंत्र्यांबद्दल गेले. एवढं सगळं होऊन सुद्धा हे मी कसं मान्य करू? एक देश एक निवडणूक हे भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो एक देश एक निवडणूक जर योजना लागू झाली तर भारताला सगळ्यात मोठ्या गोष्टीचा सामना करावा लागेल, ते म्हणजे स्वातंत्र्यापासून वंचित, विकासापासून कुंठित, नैतिक मूल्यापासून अंधा बनल्याशिवाय भारत राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अटलजी बिहारी वाजपेयी देशाला संबोधित करत असताना ते म्हणतात, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये तो जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, दर्पण की भूमि है, जिसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, जिसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. ज्या देशाची आपण पूजा करतो, ज्या देशाची आपण भक्ती करतो, त्या देशाची आपण माय म्हणून संबोधतो, त्या देशामध्ये एक देश एक निवडणूक लागू करणं म्हणजे भारताची सगळ्यात मोठी हार होईल. विद्यार्थी मित्रांनो, मी मागे एक न्यूज बघितलं, त्या न्यूजमध्ये दीड लाख पद हे कंत्राटद्वारे भरण्याचा जी आर आपल्या राज्य सरकारने काढला. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला कळून जाईल, यांनी जर दीड लाख पद हे कंत्राटद्वारे भरला गेला तर मधातला जो आरक्षणचा मुद्दा आहे यांनी डायरेक्ट हटवला गेला. म्हणजे आरक्षणचा मुद्दा हटवणं म्हणजे भारतीय संविधानाच्या मूलभूत घटकाचा मूलभूत घटकावर प्रहार करण्यासारखं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही काळानंतर एक देश एक निवडणूक म्हणण्याऐवजी एक देश एक तानाशा म्हणण्यात काहीच अडचण निर्माण नाही. उगं माय एक देश एक निवडणूक, एक देश एक तानाशा, एक देश एक निवडणूक, एक देश एक तानाशा. हे राजकीय नेते आपल्या निजी स्वतःसाठी, स्वार्थासाठी, सत्तेसाठी, धर्मासाठी ही योजना राबवतात, यात काही शंकाच नाही. विद्यार्थी मित्रांनो.